नमस्कार भावांनो, नामदार केसरी दोन हजार चोवीस मौजे सासवड मैदानाला सुरुवात झालेली आहे. सासवड मैदानात कोणत्या टॉपच्या जोड्या आहेत हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर, बकासूरचा पैरा हा सासवडच्या कन्यासोबत आहे. कन्या आणि बकासूर आज मौजे सासवड मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. तसेच मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा सर्जा मित्रांनो आजच्या सासवड मैदानात आपल्याला पलताना दिसणार नाही. उद्याच्या कोरेगाव मैदानात आपल्याला सर्जा दिसणार आहे. त्यामुळे आज सासवड मैदानात आपला सर्जा दिसणार नाही. अजून मित्रांनो, अर्जुनचा पैरा अर्जुनचा पैरा हा मित्रांनो शेवाळे आबांचा पाखऱ्यासोबत आहे. पाखरे आणि अर्जुन आज सासवड मैदानासाठी सज्ज झालेले आहे. तसेच मित्रांनो, मुंबईचा द्वारलीचा हारण्या हारण्या सातशे बावीसचा पैरा आहे पैलवान पैलवान आणि हारण्या ही जोडी सासवड मैदानासाठी मित्रांनो सज्ज झालेली आहेत. अशा मित्रांनो ह्या टॉपच्या जोड्या आहेत. पण मित्रांनो, आपला निंबाळकर सरांचा सर्जा आहे तो आजच्या मैदानात दिसणार नाही. उद्या आपल्याला कोरेगाव मैदानात सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.